आज या ठिकाणी आडवण यमणी संदर्भात मान्य तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिले आहे तर आम्ही मागच्या वेळेस ज्या हरकती घेतल्या होत्या त्या हरकतीवर सुनावणी नसतानासुद्धा ते ब बैठकाचा घाट घालत आहेत मुळात हा प्रकार म्हणजे न बघता लग्न ठरवणं असा प्रकार आहे शासनाला माझी विनंती आहे की आमच्या इक तालुक्यामध्ये छोटी मोठी चौदा धरणं आहेत ऑलरेडी एम आय डी सी आहे समृद्धी महामार्ग आहे वनक्षेत्राकरता या तालुक्याने बलिदान दिलेलं आहे फॉरेस्टकरता तालुक्याने बलिदान दिलेलं आहे जवळपास ऐंशी टक्क्याच्या पुढं जमीन संपादन झालेलं आहे ऑलरेडी म्हणून एका तालुक्यावर इतका अन्याय शासन का करत आहे हा माझा शासनाला प्रश्न आहे दुसरा मुद्दा असा की ज्या ठिकाणी हे एम आय डी सी करण्याचा घाट शासन घालतं आहे त्या ठिकाणी वाकी खापरी या नदीचा उगम आहे आणि ते पाणी जे आहे ते दारणा मार्गे संपूर्ण मराठवाड्याला मिळत आहे या ठिकाणी जर एम आय झाली तर संपूर्ण हा परिसर दूषित होणार आहे प्रदूषणाचा फार मोठा प्रश्न निर्माण होणार आहे आणि जवळजवळ अर्धा महाराष्ट्र हा प्रदूषित होणार आहे आणि अर्ध्या महाराष्ट्राला प्रदूषित होण्यापासून वाचवायचा असेल तर ही एम आर डी सी शासनाला थांबवणं गरजेचं आहे म्हणून आमची मागणी ही एम आर डी सी नाही झाली पाहिजे पूर्ण बाग आहे ती तीन पिकाची जमीन आहे सर आमचे जे मुलं आहे याच्यावर शिकलेली मुलं आहे कोण ग्रॅज्युएशन झालं कोण डिप्लोमा झालं तसं नोकरी नाही आणि जे उदरनिवारत आहे या हो सगळ्या बागायत्या उचाल जमिनी चालूयात जर ती जमीनच गेली आमची त्या मुलांनी काय करायचं काय खायचं हा विषय आज हीच माझी शासनाला मागणी काही एम आय डी सी इथून कॅन्सल करा आणि आमच्या भविष्याचा विचार करून आणि आम आम्ही जी मुलं बागायती आहे बागायती क्षेत्र आहे ते आमच्या मुलं त्याच्यावर जगतात आज हा बडीच जागा काही एम आय डी सी आहोत 괜찮아? <놀람> 괜찮아? <놀람> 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 <놀람>